हॅलो, नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर ही जी सुरुवातीची क्लिप आहे ती सगळी कामं आवरल्यानंतर मी शूट करत आहे. तर थोडंसं कामानिमित्त बाहेर जायचं आहे, त्यामुळे साडी वगैरे वेअर करून घेतलेली आहे आणि म्हटलं स्टार्टिंगची ही क्लिप शूट करावी. तर आज असं ठरवलेलं की जे काही माझे कामं असतात गावाकडे सकाळची, ती तुमच्यासोबत शेअर करावी, मॉर्निंग रुटीन. तर शेअर केलेलं आहे. काही गोष्टी राहून जातात, प्रत्येक गोष्ट शूट करता येत नाही, काही शूट करता येतं, काही राहून जातं, असं होतं. पण जेवढं शूट करता आलं तेवढं केलेलं आहे आणि आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, माझा हा मॉर्निंग ब्लॉग गावाकडील <laughs> बघा तुम्ही. तर चला, हसत राहा आणि काळजी घ्या. आणि दिवाळीच्या ह्यामधील हा व्हिडिओ आहे, त्यामुळे दिवाळीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. काय यूट्यूब फॅमिली, बरे आहात ना? <laughs> आणि कशी झाली तुम्हा सर्वांची दिवाळी? चांगली झाली असेलच. आमची पण दिवाळी चांगली झालीच, काही विषय नाही. तर हा जो आहे तो मॉर्निंग व्लॉग आहे, जे माझं गावाकडील सकाळचं रुटीन मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. सकाळच्या आता 6:15 वाजले असेल. 5:30चा अलाराम लावला होता, पण होतं असं की अलार्म वाजला की लगेच काय उठावंसं वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी जरी उठले तरी मागेच माझ्या त्रिशा उठते म्हणजे उठतेच. डेलीचं तिचं असंच आहे, तिथे खेळला पण आणि कुठेही जा, मी उठले आणि उठून थोडंसं बाहेर आले की बस लगेच 10 मिनटात ती उठतेच आणि मग परत तिला झोपी घालावं लागतं असं. एकतर ती गाढ झोपेमध्ये होते, मग मला झोक्यात तिला टाकावंसं वाटत नव्हतं. मी म्हटलं खालीच झोपू दे शांत मस्त, पण लगेच उठलेली, मग परत तिला झोपी घालावं लागलं आणि झोक्यात टाकावं लागलं. असं करत करत वाजले 6:15. तर उठल्यानंतर मग सगळं दारं वगैरे ओपन करून घेतले. आम्ही काही इथं बेडरूममध्ये झोपत नाही, तिकडे हॉलमध्येच बरं वाटतं. मग सगळेजणं तिथेच आम्ही खाली गाद्या टाकतो आणि झोपी जातो. तर उठल्यानंतर दारं वगैरे ओपन केले घराचे आणि म्हटलं चला आपली दिनचर्या जी असते ती करून घ्यावी, ब्रश वगैरे करून घ्यावा, फ्रेश व्हावं आणि नंतर मग म्हटलं कामाला लागावं. तर स्टार्टिंगला फ्रेश झाले, ब्रश वगैरे काही इकडं आणला नव्हता. असंही आम्ही खेळला असतानासुद्धा मंजननेच मी ब्रश करत असतो सगळ्यांना त्यानेच, पण कधी अधूनमधून हौस आली की कधी कधी टूथपेस्ट घेऊन पण हे करतो, असं आहे. तर झाले मग मी फ्रेश. फ्रेश झाल्यानंतर म्हटलं चला किचन आधी झाडायला स्टार्ट करूया. तर लाईट्स ऑन करून घेतल्या आणि म्हटलं झाडायला. आणि एक तर तुमच्यासोबत आज शूट पण म्हणजे करायचं होतं मला, तुमच्यासोबत पण शेअर करायचं होतं, तर ते एक माझ्या <laughs> एक एक्स्ट्रा काम असल्यावानी आहे. म्हणजे जेव्हा पण आपण एखादी गोष्ट आपण ठरवतो की हा चला हा हा व्हिडिओ जो आहे तो आपल्याला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायचा आहे, तर त्या पद्धतीचं जे शूटिंग आहे ते करावं लागतं. आणि तुम्हाला तर माहीत आहे जे काही शूट वगैरे आहे ते मीच करत असते, एडिट पण मीच करते असं आहे. तर वन हँडेड सगळं काम आहे म्हणल्यासारखं आहे. व्लॉग मी सगळं जे काही आहे शूट करणे, एडिटिंग करणे, अपलोडिंग करणे, ते सर्व मग मी एकटीच करत असते. तर इथे तर काय स्टँड वगैरे नाही आणलेला, तर मग इथे तिथे मोबाईल ठेवून कसं तरी शूट करावं लागतं. तर स्टार्टिंगला किचन झाडून वगैरे घेतलं आणि नंतर बघा इथे जे हे टाकत असतो आम्ही सुती पोते आहे ते, तर इथं ना खूप असं हे झालेलं आहे, शेवाळलेलं आहे आणि त्यावरून पाय घसरतात सारखं. तर गावी आलो तेव्हा एकदम दुसरीच फराळाची कामं हेन तेन कामं असतात. लगेच दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं, म्हणजे अक्षरशः पोहोचलो तो दिवस आणि दुसरा दिवस या फक्त 1.5 दिवसामध्ये फराळाचं 4 पदार्थ बनवून रेडी करावे लागतात. त्यातल्या त्यात एक तर गावी आलं की काय होतं, एकदम सुधरत नाही काय काम करावं आणि काय नाही, असं होतं. तर सुरुवातीला हे तर काय झोपून होते इथं आणि मग झाडून घेतलं सगळं काही. आणि हे जे आहे ना चिकट झालेलं शेवाळलेलं, हे सुद्धा मला घासून घ्यायचं होतं. तर अक्षरशः आज सगळं रुटीन माझं फिक्स होतं की काय काय करायचं, तर अंघोळीच्या आधी सगळं काही करून घ्यायचं होतं. तर इथे म्हटलं लगेचच पाणी शिंपडून घ्यावं. इकडलं असंच रुटीन असतं, उठायचं, उठल्यानंतर ब्रश वगैरे केल्यानंतर लगेच झाडू घ्यायचा, झाडून काढायचं. अंघोळ करायची असेल तर मग आधी आंघोळ करून घ्यायची आणि नंतर बाकी कामं करायचे. आंघोळ जर करायची नसेल, स्किप करायची असेल तर मग आंघोळीच्या आधी साफसफाईची कामं करून घ्यायची. असं आपल्या मनावर आहे की आपण काय करायचं आधी. तर मग मी म्हटलं आज सगळी कामं मला आवरून घ्यायची आहेत, म्हटलं भरपूर आहेत कामं, तर ती सगळे आवरल्याशिवाय आंघोळ नाही करायची, म्हटलं सगळं आवरून घ्यायचं. तर मग सगळं पाणी वगैरे शिंपडून घेतलं, बाहेरसुद्धा पाणी शिंपडून घेतलं. तर मोबाईल मी कुठं ठेवला आहे माहीत आहे का, पायऱ्यावरती ठेवलेला आहे मोबाईल. स्टँड नसला की अशी परेशानी होते बघा शूटिंग करायची. आणि लगेचच विचार केला की फरशी पण पुसून घ्यावी म्हटलं. मग इथे टेबलावरती मी मोबाईल ठेवलेला आहे शूट करण्यासाठी. तर <laughs> काय सांगायचं, एडिटिंग करता करता मध्येच थोडा ब्रेक घ्यावा लागतो. नेमकं काय बोलायचं असते ते विसरून जाते मग, असं होतं. आता मम्मा मम्मा करत अबीरचा आवाज येतच असेल तुम्हाला. तर दुकानं रात्रीचा मी व्हिडिओ एडिट करत आहे, व्हॉइस ओव्हर देत आहे. तर रात्रीची दुकानं झालेले आहेत आता बंद आणि त्याला जायचं आहे दुकानावरती. काय सांगायचं या मुलाचं असं आहे. तर बघा पाणी वगैरे शिंपडून झालं आणि म्हटलं आता रांगोळी पण काढून घ्यावी. आणि एकतर आज नळसुद्धा येणार होते, म्हणजे एक दिवस आड करून पाणी येतं इथे, म्हणजे सोडतात. तर मग मोटर लावून पाणी वर चढवलं जातं टाकीमध्ये.
तर तेच ते भाऊ अबू सुफियान भाऊ, त्यांचं पण नाव अबू सुफियान भाऊ आहे आणि अबीरचं नाव अबीर आहे. तर दोघांनाही अबू अबू असं सेमच बोलवल्यासारखं होतं. तर अबू सुफियान भाऊनी मोटर लावून दिली आणि नंतर मग त्यांनी नळ पण पूर्ण फिट करून तर मध्ये मध्ये अबीरचं चालू आहे घरानं हे ते, पप्पा आलेले नाही त्याचे अजून, तर पप्पा कधी येतात, पप्पा कधी येतात म्हणून तो करतोय. त्यामध्ये मध्ये त्याचा पण आवाज तुम्हाला खूप खूप ऐकायला येईल. तर अबू सुफियान भाऊनी मस्त मोटर बिटर सगळं फिटिंग करून दिलेली. तर आज पाणी पण भरायचं होतं, तर वरचं पण टाकीमधलं पूर्ण संपलेलं होतं, तर ते पण हे करायचं. आणि एक ते एक दिवस आड करून येतो इथे, असं आहे इथं पाण्याचं अरेंजमेंट. तर आधी तर जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा नवीन नवीन तर एकदम 5 वाजता नळ यायचे. 5 वाजता उठलं की आधी पाणी भरावं लागायचं असं होतं. पण आता तसं नाही आहे. आता मोटर बिटर लावून घेतली की लगेच मग भरून घेत असतो. आणि जरी नाही आले नळ तरीसुद्धा मग शबानाताईच्या इथून मग त्यांनी एक्स्ट्राची टाकी भरून ठेवतात. आम्ही जेव्हा जेव्हा गावाकडे येणार असतो तेव्हा ते एक्स्ट्रा टाकी भरून ठेवतात. आम्हाला लागलं की मग लगेच आम्हाला ते हे करून देतात, फिट करून देतात, नळ मोटर बिटर लावून देतात आणि लगेच मग पाणी वर चढवलं जातं असं. तर अबीरचं चालू आहे इथे ब्रश करणे. एरवी तर कधी ब्रश करायला जरासा नाही नाही म्हणतो, पण आज कुठून हौस आली की आम्हाला लगेच म्हटला की दे मम्मी मंजन आणि मी लगेच ब्रश करतो. मग लगेच त्याने ब्रश केला. आणि तसं तर मला वाटत होतं की सगळं साफसफाई तर झालेली आहे, म्हटलं पाणी बिनी झाडू मारून घेतलेलं आहे, रांगोळी पण झाली, आंघोळ करून घ्यावी म्हटलं, पण त्यातच हा अबीर उठला, त्याच्यामागे त्रिशा पण थोडा वेळ उठली होती मध्यंतरी. मग म्हटलं असू देतच. आणि एकतर खूप असं शेवाळलं होतं ना अंगणामध्ये, बघू शकता तुम्ही किती शेवाळल्यासारखं आहे. तर मग म्हटलं आज नकोच, आज पूर्ण स्वच्छच करून घ्यायचा हा ठरवलं होतं बेत. मग लगेच थोडंसं हातपाय धुवून वगैरे धुवून घेतले आणि लगेच मग स्वयंपाकाला लागले मी. तर आज बनवायची होती दोडक्याची रस्सा भाजी आणि भेंडीची भाजी, भात आणि चपाती असा बेत मी आखला होता. आता तुम्ही विचार करत असाल की इथे आबीरला नळ पकडून का उभं केलेलं आहे. तर झालं असं की अबीर ना रडत होता, खूप रडत होता. तर त्यामुळे त्यानं फटाक्यासाठी रडत होता, फटाके पाहिजे होते आणि त्यानं सगळे फोडून टाकले होते रात्रीचे, मग उरले नव्हते. तर मग रडत होता, रडत होता खूप. आणि एकतर पप्पा पण त्याचे झोपलेले होते, उठले नव्हते तेव्हा. तर मग त्याचे पप्पा पण त्याला ओरडायला लागले होते की काय रे सकाळी सकाळी तुझं चालू झालं. मग तो रडत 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 होता माझ्यापाशी येऊन. मग त्याला म्हटलं अबीर पाणी भर बरं अबीर, म्हटलं तुझ्या मॅडमनं काय सांगितलं तुला की मम्माला हेल्प करायची, मम्माला हेल्प करायची. आणि लगेच रडायचं ठेवलं बाजूला आणि काय म्हणतो, हो मम्मी बरोबर आहे, मॅडम माझ्या म्हणल्या, खेडच्या मॅडम म्हणल्या मला की मम्माला मदत करायची. मग लगेच म्हणला चल चल मी मदत करतो तुझ्यावाली. आणि लगेच हे केला, पाईप धरून भरत बसला. म्हणजे ते टोपले ते भरायचे नव्हते गंज वगैरे, पण मी मुद्दाम दिले त्याला भरण्यासाठी. मी म्हणलं भर, निदान त्या निमित्ताने तरी जरा शांत बसेल म्हटलं, आणि तो फटाक्याचा हट्ट बाजूला ठेवेल. म्हणजे अक्षरशः ना रात्री तर त्याला फटाके फोडायचे असतातच, सकाळी दिवसभर पण फोडायचे आहेत, असा त्याचा नाद. काय सांगू, 3-4 दिवस झाले सारखं ते चालू आहे. सुरसुरी, फुलझाड, फटाके, ते आणखी ते लसूण बॉम्ब, काय ते सगळे वेगवेगळे प्रकार बाबा त्या फटाक्यांचे सगळे ते फोडणं चालू आहे. आणि ते बंदूकमध्ये टाकून पण एक प्रकारचा असतो ते पण. तर इथे मग मी तीन आहेत, तीन याचं हे आहे, जे हे आहे ना गॅस शेगडी आहे, शेगडी आहे ना ती तीन याची आहे, म्हणजे एका वेळी तीन पदार्थ बनवू शकतात अशी आहे. तर एका साईडला भात लावून घेतला होता, एका याच्यावर भेंडीची भाजी आणि एकीकडे म्हटलं दोडक्याची रस्साभाजी. तर भेंडीची भाजी तर काय सिंपल, जिरं टाकायचं, लसूण मिरचीचा ठेचा टाकायचा आणि लगेच आपलं भेंडी टाकून घ्यायची चिरलेली, वरून मीठ हळद वगैरे ॲड करायचं, मसाले टाकायचे असेल तर काही मसाला टाकायचा. आणि इथे दोडक्याची भाजी अशा प्रकारे की जिरं, कांदा, लसूण आणि लगेच मग कूट टाकायचे. तिळाचा कूट टाकला तर उत्तम लागतं, एकदम बेस्ट लागतं. पण तिळाचा कूट नसेल तर शेंगदाण्याचा कूट आणि खोबऱ्याचा कूट टाकायचा, चटणी, हळद, मीठ मिक्सअप करायचं आणि लगेच जे हे आहे ना दोडके आहे ना ते टाकून घ्यायचे, व्यवस्थितरित्या मिक्सअप करायचे आणि पाणी ॲड करायचं लगेच, व्यवस्थितरित्या पूर्णपणे शिजू द्यायचे. म्हणजे एकदम छान अशी भाजी ही जी आहे ती लागते. इथे भेंडीची भाजी तर रेडी झालेली आहे आणि इकडे जी आहे जी आपली दोडक्याची रसाभाजी आहे ते शिजत आहे. तर आम्ही तर दोघेच आहोत, पण दोघांना एवढी भाजी लागत नाही. पण कसं आम्ही गावी येतो ना तर इतकं करतात शबानाताई, आम्ही आलो ना की आल्या दिवशी पण त्यांच्याचकडे जेवण असतं, आल्या आल्या संध्याकाळी पण त्याच म्हणतात, बनवतात, दुसऱ्या दिवशी पण म्हणतात की नाही वहिनी, वहिनी म्हणतात ते मला, वहिनी तू मी इथंच जेवा आणि असं. पण मला असं वाटतं की उगाच किती परेशानी त्यांना होते असं वाटतं, म्हणून मी फक्त आल्या दिवशी जेवण वगैरे त्यांच्या इथं करतो आम्ही, आल्या दिवशी आल्या आल्या आणि रात्रीचं. त्यानंतर दुसऱ्या दिवसपासून मी लगेच स्टार्ट करते घरी बनवायला, असं करत असते. तर पूर्ण करून ठेवतात ते, म्हणजे इथं कोणीच नसतं अक्षरशः या घरामध्ये, लॉक असतं घर. आणि एक 6 महिन्यानंतर आम्ही येतो, तर विचार करा घरात 15 दिवस आपण नसलो तर घराची हालत काय होते. इथे आम्ही 4 ते 5-6 महिने नसतो तर कशी घराची हालत होत असेल. पण जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा तेव्हा कधीच घर जे आहे ते अत्यंत खराब झालेलं कधीच निदर्शनास येत नाही. एकदम आम्ही यायचं म्हणलं की ते सगळ्या गोष्टी करून ठेवतात. जाळ्या झाल्या असेल कुठं तर ते झाडून ठेवतात, भांडी बिंडी सगळं घासून ठेवतात, एकदम रेडी ठेवतात माझ्यासाठी. कधीच मला असं वाटत नाही इथं आल्यानंतर की आम्ही 6 महिन्यानंतर आलो आहे. असं वाटतं की बस आता 4-5 दिवसानंतर आम्ही आलेलो आहोत की काय घरी, असं वाटतं. तर इथे बघा, म्हणजे एवढं खूप करतात खरंच. जी जीव लावणारी माणसं असतात ना, ती सहसा भेटत नाहीत आणि ती खूप मौल्यवान असतात असं आहे. तर त्यांना आपण नक्कीच असं जपून ठेवलं पाहिजे, कधी दुखवलं नाही पाहिजे असं आहे. तर आम्ही तर त्यांना नेहमी म्हणत असतो की अजिबात आम्ही तुम्हाला कधी दुखवणार नाही, विषयच नाही म्हणतो. खरंच काय सांगायचं, खूप खूप म्हणजे खूप आम्हाला आधार आहे त्यांचा. जेव्हा जेव्हा येतो तेव्हा खूप म्हणजे खूप, अक्षरशः सांगतो ना, प्रत्येक ह्याच्यासाठी ते रेडी असतात. काही लागलं, काही नको आहे, काही हे काही आणायचं असेल तर लगेच त्यांची मुलं पण रेडी असतात. मामा चला, कुठं जायचं मामा, काय आणायचं मामा, चला मामासोबत लगेच जाण्यासाठी रेडी असतात. अक्षरशः गेटला कलर लावायचा होता, तर ह्यांनी बोललेले की बघूत एखादा माणूस बघूत आणि लावून घेऊत आपण काय. तर लगेच अबू सुफियान भाऊ म्हणले, कशाला मामा कुठं लावत बसता, दिवाळीचं एकतर येत नाहीत लवकर आणि खूप हे करून टाकणार, परेशान करून टाकणार तुम्हाला, तुम्ही कलर आणा फक्त, आम्ही मारून देऊ कलर. आणि लगेच त्यांनी मारून दिला कलर. आणि इथे बघा हा जुहान आहे आणि तबस्सुम त्यांच्या मम्मीचं नाव आहे, तबस्सुम ताईचा मुलगा आहे तो, म्हणजे अबू सुफियान भाऊचा एकदम मोठा भाऊ, त्यांच्या भावाचा मुलगा आहे. आणि त्याला मी विचारलं, सकाळी मी जेव्हा झाडून काढत होते ना तेव्हा तो जात होता नमाज पढण्यासाठी. तर मी त्याला म्हटलं, कसा पडला रे तू, म्हटलं काय केलंस तिथं जाऊन तू? तर लगेच मला सांगतो की मी असा नमाज पडला, मी असे हात केले, इकडे असं असं तोंड केलं आणि असं तो लगेच सांगतो. तर आज कुठून काय माहीत साहेबांना हौस आली होती फोटो काढण्याची. एरवी सगळी हौस मला असते, पण आज त्यांना आली होती, तर थोडं फोटोशूट केलं त्यांच्यासोबत. आणि आंघोळ तर काय माझी झाली नव्हती, तर तसंच फ्रेश होऊन फोटोशूट केलेला आहे मी. आणि नंतर मग जे मेन माझं काम होतं त्या कामाला मी लागलेली आहे. सकाळचं रुटीन आवरलं, त्यानंतर स्वयंपाक केला, आबीरला थोडंसं खाण्यापिण्याचं बघितलं, त्रिशिका उठली होती, तिला पण थोडा शिरा वगैरे केला होता खाण्यासाठी. नंतर साहेबांना फोटोशूटचं भूत सवार झालं होतं. आज कुठून झालं होतं काय माहीत, एरवी माझ्यावर असतो ते भूत सवार फोटोशूट बीट सगळं ह्या गोष्टींचं. मला नेहमी म्हणतात, तुला काय याचा उल्हास आहे बाबा. मी म्हणते मला हा उल्हास आहे आठवणी तयार करण्याचा. तर बाकी सगळं झाल्यानंतर म्हटलं चला मेन वर्क आपलं करून घ्यावे, जेणेकरून इथं ना खूप चिकट शेवाळलेलं आहे, तर ते थोडंसं काय केलं, ब्रशनं घासून घेतलं आणि बघा कसं थोडंसं व्यवस्थितरित्या निघलं. अक्षरशः मला अजून समजा हे करायचं होतं, ब्रशने हे करून घ्यायचं होतं, पण त्रिशिका पण होती, ती घसरून पडेल बिडेल म्हणून मग मी जिथं भांडी बिंडी घासतो ना आम्ही, तिथला एरिया हे करून घेतला, साफ करून घेतला आणि खाली अंगणामध्ये थोडंसं शेवाळलेलं होतं, ते पण ब्रशनं मी साफ करून घेतलं. पाणी टाकलं खूप सारं. त्याच्यामध्ये जवळपास माझा 1 तास गेलेला आहे. अक्षरशः सांगते, 6 वाजेपासून, सकाळी 6 वाजेपासून ते 1 वाजेपर्यंतचं हे सगळं काम आहे माझं. सगळं आवरल्यानंतर, आंघोळ वगैरे केल्यानंतर मग देवपूजा केलेली आहे. पहिले पेटपूजा, फिर देवपूजा, असं आजचं माझं रुटीन झालेलं आहे. पण कामं होती तशा प्रकारची, त्यामुळे मग तसं केलेलं आहे. पण शेवटी मग कपडे वगैरे वॉश करून ठेवले होते बाजूलाच, पण वाळत घातले होते. तर मग वर इथे मी वाळत म्हणू शकता किंवा सुकत म्हणू शकता, थोडं भाषेचं फरक येतो, गावी आलं की असंच आहे. म्हणजे कसं बोलतात ना तेच बोलण्यात येतं, आपल्या जवळचे जे बोलतात तेच येतं असं. तर वर सुकत घालण्यासाठी आलेली, मग मी सुकत घातले सगळे कपडे, खुर्चीवरती वर ठेवलेली. म्हटलं चला आपल्याला शूटिंगला कामी आलेली आहेच म्हटलं. आता लगेच मोबाईल तिथे ठेवला आणि म्हटलं तुम्हाला दाखवावं. कसं असतं, जेव्हा आपण व्लॉग करतो ना तेव्हा प्रत्येक गोष्ट ना थोडी थोडी का असे ना शूट करावी लागत असते. त्यामुळे म्हणूनच त्याला असं व्लॉगिंग जी आहे ती याच पद्धतीची असते. तर ज्यांना ज्यांना व्लॉगिंग करायची असेल, यूट्यूबर असाल तर प्रत्येक गोष्ट दाखवायची गरज नाही. जेवढं तुम्हाला दाखवायचं आहे, किती दाखवायचं आहे, तेवढाच भाग थोडासा शूट करायचा आणि एडिट करायचा नंतर, असं तुम्ही करू शकता. तर अख्खी माझी कामं जी आहेत ती आता आवरलेली आहेत. आणि साडी जी आहे ती मी अशी छान साडी का घातली, कारण की विषय असा आहे की आम्हाला थोडंसं बँकेत पण जायचं होतं माहूरला. त्यामुळे ह्यांनी बोलले की लगेच तुझं काय ते आवर आणि लगेच मग तयार होऊन बस, म्हटले की जाऊ आपण लगेच 3 वाजता. तर मग जायचं होतं, तर म्हटलं लगेच तयार होऊन बसावं. तर माहूरला गेलेलो, तो पण व्हिडिओ मी शूट केलेला आहे, तो पण. तर हळूहळू का असे ना साहेबांचं पण आगमन आपल्या व्हिडिओमध्ये होत आहे. म्हणजे त्यांना पण माझ्यासारखा उल्हास निर्माण झालेला आहे शूटिंग बिटिंगचा म्हणा. <laughs> माझ्या एवढा होऊ शकत नाही, पण होतोय हळूहळू. आता मला तर अशी आवड आहे प्रचंड तुमच्यासोबत गोष्टी शेअर करण्याची की काय सांगायचं, ज्या जमतील छान प्रकारे शेअर करतात त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चला, त्रिशिकाला झोक्यात टाकलेलं आहे आणि एडिटिंग केलेलं आहे मी. अबीर साहेब बसलेले आहेत बाजूला आणि मिस्टर तर गेलेले आहेत मित्रांसोबत गप्पा गोष्टी करण्यासाठी, तर येतीलच आता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.